जो सिद्ध अवस्थेला महात्मा गेलेला आहे, ज्याची साधना पूर्ण झाली, साधक दशा नाही, आता सिद्ध अवस्था आहे, असा जो योगी तो कायेने मनसा मनाने बुद्धीने केवळ इंद्रिये आपी आत्मशुद्ध आहे बघा, आणि संगम त्यक्त्वा कर्म कुर्वन्ति.
राजश्री सोल से सारे अपडेट्स पाने के लिए बेल आइकन दबाइए।
कायेचा विषय म्हणजे शरीराचा व्यापार शरीराच्या पद्धतीने चाललेला आहे, मनाचा व्यापार मनाच्या पद्धतीने चाललेला आहे, बुद्धीचा व्यापार बुद्धीच्या पद्धतीने चाललेला आहे. पण तो तिथं करता राहत, मी हे करतोय ते शरीराचा व्यापार शरीर करतोय, मनाचा व्यापार मन करतोय, तो त्याच्यातून कसा आहे, आपी आत्मशुद्ध आहे. म्हणून काय झालं, त्यात आत्मा शुद्ध आहे, कशाला लिप्त होत नाही, म्हणून तो त्यांनी संग ठेवलेला नाही. कसा आहे, संगम त्यक्त्वा कर्म कुर्वन्ति, म्हणून तो कर्माने तो बांधला जात नाही. तर आपला कायेचा विषय झालेला होता, पण श्लोक परत का घेतला, तर फक्त एकच पद झालेलं आहे आपलं कायेचं म्हणजे शरीराचं. आता आपण पाहिलं की हेच मराठे पर्येसी परी बाळकाची चेष्टा जैशी योगी कर्मे करती तैसी केवळ आतन. जसं लहान मूल मराठी पर्येशी म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगतोय, मराठीत सांगणं म्हणजे स्पष्ट सांगते, गुंतागुंती नाही. मराठी भाषेचे हेच विशेष की खरंच मराठी भाषा कशालाही गुंतवीत नाही, अगदी सुटेबल. बाकीच्या भाषा एकमेका शब्दाला गुंततात आणि त्या शब्दाने त्याचा अर्थ बदलतो, पण तसं मराठी भाषेचं नाही, म्हणजे स्पष्ट. आणि जसं ज्याप्रमाणे बाळ क्रिया करतात, बाळ चेष्टत म्हणजे क्रिया करतात, पण ती क्रिया करत असताना त्या पदार्थाशी आणि इंद्रियाचा काही संबंध नसतो, बरं का. त्याप्रमाणे योगी कर्म करतात, पण कशी करतात, केवळा तनु. आपला विषय झाला हा केवळ शब्द आहे, तो तनुला लावायचा म्हणजे कायेला लावायचा, मनाला लावायचा, बुद्धीला लावायचा. आणि केवळ रीती असा हा विषय. कसे आता पहा, आता मनाचा विषय काय आहे? मन कशा पद्धतीने राहत राहत? मग पाच भौतुके संचले, जेव्हा शरीराचे निधिले, तेथे मनाची राहते एकले स्वप्नीजी. हा की हे पाच तत्वाचं हे शरीर आहे, पंचमहाभूताचं हे शरीर आहे, ते पंचमहाभूत एकत्र आलेले संचलेत. आणि असं असताना त्याच्यात आत्मा नाही असं नाही, आत्मा सुद्धा आहे. आणि जेव्हा हे शरीर निधेले म्हणजे झोपले आणि तिथं मन व्यवहार करते, मन राहते एकले स्वप्नी. त्यावेळी झोपल्यानंतर जे स्वप्न पडतं तर तिथं कोणी नसतं, फक्त कोण असतं? मनच असतं. म्हणजे सिद्ध महात्म्याचं चाललाय का विषय, लक्षात घ्यायचा. म्हणजे तो झोपत नाही असं नाही, झोपल्यावर त्याला स्वप्न पडत नाही असं नाही, पण त्या स्वप्नाचा त्याच्यावर कुठलाही परिणाम होत नाही. स्वप्नाचा होत नाही, जागेपणाचा पुन्हाच होत नाही, पण स्वप्नात सुद्धा होत नाही. ती मन आपलं एकटंच आपल्या आपल्या पद्धतीने राहतच असतं. म्हणजे विचार आपलं त्याच्यामध्ये वागणूक करत, विचरती या अलग लक्षात. हे पाच तत्वाचं शरीर ज्यावेळीस ते निद्रा घेते आणि त्याच्यात स्वप्न पडतंय, तिथं त्याला अनुमोदन कुणाचंच नसतं, कारण करताच नाही ना. मी करताय म्हणजे हे अहम कर्तृत्व, अहम त्याचं गेलेलं असतं. अलग लक्षात. मग हे आयुष्य आहे, शरीर आहे, त्यांनी मन आहे, त्यांच्या त्यांच्या पद्धतीप्रमाणे ते व्यापार करतात. नवल ऐके धनुर्धरा, कैसा वासनेचा पसारा, ते हा हो निधी उजगरा, परी सुख दुःखे भोगी. नवल आहे म्हणजे अर्जुना बघ बरं नवल कसं आहे ह्या वासनेच. ही वासना आहे ना, तिचं काय आहे, ती देहाला ते स्वतःचा व्यापार करूनच देत, देहाला काही करू देत नाही, देहाचं काही आधार घेत नाही.
पण परत जर निपटायची पाळी आली तर ते मात्र सुख दुःख ते
शरीराला भोगावं
जीवाला भोगावं. तुका म्हणे एका देहाचे अवयव, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख भोग जीव पाहतो.
मरण
शरीर जड आहे, त्याला काय, शरीराला काय नाही, चटका बसला ना तरी काय होत म्हणजे कसं करायचं, ते पेटून येतात तर ते काही रडत का? हे चटका बसतो कधी बसतो? आत्मा आहे पण तो जीव झालेला. आत्म्यालाही चटका बसत नाही, आत्मा त्याच्यापासून वेगळा आहे, पण आत्मा जीव झाला, आत्मा जीव आहे म्हणून त्याला चटके बसते. शरीराला चटके बसत नाही भाऊ, लक्षात ठेवायचं. शरीराला जर चटके बसलेलं कळालं असतं तर नाही नाही ते लोक आहेत ना, मग ते कोणी गेलेच नसते कोणाला पोहोचाय.
मड पळाला असतं.
आधी जोखीम
आलं लक्षात? मग परी सुख दुःखे भोगी, पण तरी शरीर संबंध आणि तिथं असणारी ही वासना वासना काहीच कळून देत नाही, आत्म्याला कळून देत नाही, शरीराला कळून देत नाही, आणि ती गावात फेरफटका मारते. वासना आहे आणि वासनेप्रमाणे सुख दुःख जीवाला भोगावं. येते तुमच्या लक्षात? बाईने मालकाला न कळता बिशी लावली. तुमचं नाही सांगत, म्हणजे प्रत्यक्षात घडलेलं नाव सांगेल मी, तसं काय इतक्या माणसात नाही सांगत, काय करायचं. तिने बिशी लावली आणि पैसे आल्यावर एक तो दुसऱ्या ताईला गरज होती तिला देऊन टाकले दोन चार लाख. मग तिने ते दोन चार लाख घेतले होते, ती गेली गाव सोडूनच. मग बिशीवाले लोक पैसे मागायला घरी यायला लागले, मग कुणाला माहिती होईल आहे का नाही?
मालक
चटके कुणाला बसते नाही. हे जसं तुमच्या व्यवहारातलं उदाहरण तसं वासना काय करते, वासनेचा पसारा आणि देहा होऊ नेदी उजगरा. ती उजगरातच आणत नाही. उजगार शब्द कळतो,
नाही.
हे उजगारातच आणत नाही. आता कसं उजगारात आलं म्हणजे तिने केलं गपचूप, पण ते उजगारात आलं म्हणजे प्रगट झालं, माहिती झालं, आणि त्याचं सुख दुःख भोगावं लागेल बरं का. हम्म आता हे वासनेचा विषय सांग.
इंद्रियाच्या गावी नेनिजे ऐसा व्यापारू जो निपजे तो केवळ उगा म्हणिजे मानसाचा. हम्म इंद्रियाच्या गावात माहिती होत नाही, इंद्रियाला माहितीच नाही. इंद्रियाच्या गावी नेनिजे, इंद्रियाला माहिती होत. हे शरीरातले व्यापार कसे चालले तर कुणाचे? जीवनमुक्त महात्मा ह्या सिद्ध अवस्थेत त्याचं चाललंय बरं का, आपलं काय नाही. हा, इंद्रियाच्या गावी नेनिजे, इंद्रियाला काय माहिती नाही. आयसा व्यापारू जो निपजे, असा व्यापार जो चाललेला आहे तो केवळ गा म्हणजे मानसाचा, म्हणजे मनाचा व्यापार आहे. आतापर्यंत या दोन तीन वय झाले ते कसे मनसा केवळ, त्याला काय बाकीच्याचा कोणाचा त्याने आधार घेतलेला नाही. अगदी आहे शरीर म्हणून जसं तसं वागत आहे, पण त्याच्यात त्याला तो काहीच अनुमोदन देत नाही किंवा तिथं अध्यक्ष बी नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीने चाललंय. शरीर आहे म्हणून, आयुष्य आहे म्हणून, मग आयुष्य आहे ना ते ती जसं खेळन तसं हम्म खेळी मिळी, कोणाला विरोध नाही, तू असंच काय केलं म्हणून नाही. असं आयुष्य ज्यावेळी पूर्णत्व होतं ना आपलं, साधनेने आपल्या स्वरूपाची प्राप्ती होती, त्याला आता काहीच करायची गरज नसती. शरीर ज्याच्या त्याच्या धर्माप्रमाणे आणि वर्तन करत, जे ते व्यापार करतात, पण त्या व्यापाराला जो तो विषय असतो, जे तेच असते. मनाचा व्यापार मनाच्या ठिकाणी, शरीराचा व्यापार शरीराच्या ठिकाणी, पण तिथं करता नसतो. हे महत्वाचे. मी करतोय अशी वृत्ती नसते. आता दिवस चारी खेळी मिळी, हे आता दिवस चारी खेळी मिळी का ते हे असं माझं काम झालंय काय, मुक्ती परनून आणली, आता मला काही करायचं नाही. म्हणजे जे मुक्तीपर्यंत ज्यांची साधना आहे त्यांचा विषय बरं का. आता मुक्ती नको म्हणणारे ते ते पुढच्या स्टेपला आहे. ह्याच्यामध्ये कसं आहे, कोण कुठपर्यंत थांबतोय कोण कुठपर्यंत थांबतोय हे काही नाही. ज्याला काही स्वर्गापर्यंत थांबतायत, कोणी देवलोकापर्यंत थांबतायत, तर कोणी मुक्तीपर्यंत थांबतायत. आणि अलीकडे म्हणजे काही संपत्ती करतात तिथंच थांबले, मिळाली ना बस झालं, काय आम्हाला गरज नाही. ते काय असं म्हणत नाही, न लगे न लगे न लगे असं काही नाही. हे अलीकडचे बरं का, हे तुम्हाला श्रीमंत दिसतील पण ते काय अलीकडचे बरं. त्याचा श्रीमंतीचा आणि गरिबीचा परमार्थामध्ये काही एक संबंध नाही.
त्यांनी टाकलंय किती ह्याला फार महत्व आलं लक्षात. बरं, श्रीमंती असून बी आता काही नाही, सगळे सामग्री आहे, श्रीमंत आहे हा माणूस, याच्या इतकं श्रीमंत कोणीच नाही, पण कुणाशीच संबंध असला श्रीमंत, पैशाशी संबंध नाही, गरिबीशी संबंध नाही, त्याच्यापेक्षा वेगळा. कळत नसेल काय कळत. इंद्रियाच्या गावी नेनिजे ऐसा व्यापारू जो निपजे तो केवळोगा म्हणिजे मानसाचा. तर योगी कसा असतो? हा योगी म्हणजे काय, ह्यांनी काय टाकले पहा. योगी तोही तोही करी, जो योगी आहे ना म्हणजे संन्याशी समजा, थोडस अर्थ बदलून घ्या. तो हे करतो सगळं, झोपतो बी, त्यालाही स्वप्न पडतं, पण त्या स्वप्नाने त्या कर्माने तो बांधला जात नाही. योगी तूही करी, मनाचाही व्यापार चालू असतो, पण परिकर्म ते न बंधी जती जे सांडिली आहे संगती अहंभावाची. <laughs> हे सगळे सगळ्याचे व्यापार चालले. डोळा पाहतोय, कान ऐकतोय, नाक सुगंध घेतोय, पण मी सुगंध घेतोय, मी पाहतोय, मी ऐकतोय हा भाव नाही. अहम काय, जे सांडिली आहे संगती अहम भावाची. तिथं काय सांडलंय त्याने, काय सांडलं? सांडीत कधी माणूस, सांडीत कधी, सांडणं कधी असतं? त्याचं कारण असं बरं का, ते जे पदार्थ आहे ते सांडायचा कवा, तर आता ते निरुपयोगी झाले. अशी भाजी जर टाका लागून सांडली तर ती सांडी नाही, पण आता तिची दुर्गंधी यायला लागली आणि कुणी खाईल म्हणून ती बाई टाकून दिली. सांडी. कळलं? इथं काय सांडिली, काय सांडिली आहे संगती अहम भावाची. हे बा कर्म बंधाला कारणी का कारणीभूत का होतोय? तर अहम भाव, मी करतो अहम भाव.
कळालं का? योगी तोही करीती, योगी लोक सुद्धा हे करतायत, त्यांच्याकडून हा व्यापार घडतोय. परिकर्मे ते न बंदी जती, जे सांडिली आहे संगती अहम भावाची, अहम भावामुळं बांधल्या जातात असं आहे बरं का. आणि त्यांनी काय मग ते सांडले. वाया व्यर्थ कथा कळालं, सांडी, हे मार्ग सांडले त्यांनी, त्याचा त्याग केला. आता झालिया ब्रह्महत, आता त्याला काय दृष्टांत दिलाय पहा. आता झालिया ब्रह्महत, ब्रह्म नाही बरं का, ब्रह्म हत जैसे पिशाच्याचे चित्त, मग इंद्रियाचे चेष्टित विकळू दिशे. बघा आता त्याच्यात काही कळा नाही, काय काम करते त्याच्यात काय कळा आहे, काय संसार करते त्याच्यात काय कळा आहे, काय कळा आहे, कळा नाही. ते काम करते पण त्याच्यात कळा नाही. कळा म्हणजे काय म्हणायचं याला, म्हणजे तो सगळा व्यापार करतोय बरं का, लय चिटकून, पण त्याच्यात काही कळा नाही. आता हे कळा आहे का, हा आपण याच्या वेळेस कळा म्हटलं की चंद्र समोर आणायचं, चंद्र समोर, चंद्र सारखं कमी होतो नाही तर जास्त होतो. ही काय त्याची कला आहे, कळा आहे चंद्राची, सोळा कलेचा चंद्र आहे, तो स्थिर नाही चंद्र, कमी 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 होत जातोय, एक दिवस नाही होत, परत दुसऱ्या दिवशी वाढत वाढत येतोय, एक दिवस पूर्ण होतोय. त्या दिवशी पूर्ण होतो का त्या दिवशी दिवसभर नाही, क्षणभर, लगेच कमी कमी, म्हणजे त्याचं कमी जास्त पण. तसं काहीच काम म्हणजे कमी बी होत नाही. आणि उगा घामाघूम नुसता पळत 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 पळत, त्याची त्यालाच कळत नाही असा आकाश आहे. आणि हे हे कसे तर विनिवृत्त कामा, मग निवृत्त झाल्यानंतर कामाला लागले ते, कळत. मग त्याच्याकरता काय किती सव्वा नाही दीड लाखाची म्हणा ना. बरं आपलं काही द्यायचं नाही घ्यायचं नाही, किती छान आहे ही.
ह्या पाहिजे अहम भावे का हा जर नसल तर ते सगळं झाकण.
खरं
आपलं काय चालत त्याच्यात काही कळा नाही, म्हणजे कमी होत नाही आणि जास्ती होत नाही, पण इतका पळतो. मग ती शहाणी माणसं ते म्हणतात काय त्याच्यात कळा आहे, ते करतंय
एवढं पळत आहे काय
काय बरं शिल्लक आहे ना.
तुमचं काय ते प्रत्येकाची परिस्थिती तुम्ही
आता झाली या ब्रह्महत, भ्रम झालेला आहे त्याला. कोणाला भ्रम झालाय? जैसे पिशाच्याचे चित्त, म्हणजे वेड्याचं चित्त, वेडा झालेला आहे. आणि तो कसा करतो? मग इंद्रियाचे चेष्टित विकळू दिशे, म्हणजे काय, ते इंद्रियाच्या हिशेबाने त्याची चेष्टा चाललेली, इंद्रिय त्याचं कर्म करतंय. ते काय करत, तोंड हे दात येत म्हणून ते हसत. पण त्याला जर विचारलं की का हसला रे, ते जास्ती हसत. कळालं का? म्हणजे त्या हसण्यात काही
नाही.
कळालं का?
खरी
ते पाहतय, एखाद्याकडे पाहिलं ना ते पाहतच राहते. ते पाहणाराला ज्याच्या ज्याला पाहतोय ना त्याला असं वाटतं मला निर निरखितोय काय तो, पण ते त्याच्या का गालाला काळ लागलेलं ते सुद्धा म्हणत नाही ते काळ लागलं. त्याचा काही विषयच नाही त्याचा, फक्त काय पाहतय. बोलायचं ठरलं ना बोलतय. कोण? भ्रम झालेल्या मनुष्याचा विषय चालला. तो बोलतोय पण त्या बोलण्यामध्ये काही काहीच नाही, फक्त येतय बोलता म्हणून बोलतोय. त्याला काही कुठल्या शब्दाला एक वाक्य जरी पूर्ण केलं तर त्याच्यात अभिप्राय नसतो. आणि साधू संतांच्या बोलण्यामध्ये एका पाठीमागे एक, एका पाठीमागे एक अभिप्रायच अभिप्रायाला जन्म देतो.
आम्ही तयार
आहे का नाही? अभिप्राय अभिप्रायाला जन्म देतो. हा चौरसू आहे, हा सिद्धांत आहे.
हवाचा फुलं
आलं का लक्षात? पण त्याचं व्यर्थ असतं बरं का ते कोणाचं, ते भ्रम झालेल्या वेड्या पुरुषाचं. मग इंद्रियाचे चेष्टित विकळू दिशे. कळालं? स्वरूप तरी देखे, आळवी जे ऐकिजे, शब्द बोले मुखे, परिज्ञान नाही. हो, त्याचं सांगतोय बरं का, कोणाचं वेड्या माणसाचं स्वरूप बी ते पाहतोय, म्हणजे कोणाचं एखादं रूप
ऐकतोय सगळं करतो.
हा एखाद्या भिंतीकडे पाहतोय ते, नाही तर तसल्या फोटोकडे पाहतोय. तसला फोटो काय हे भला वीस बाय वीसच पत्रा, त्याच्यावर फोटो, त्याला बी पाहतय बरं का. कुणाचा आहे, कोण आहे, कशा करता लावला ह्याच काहीच नाही बरं का. काय करतय ते पाहतय. आणि आळविली ऐकी जे ते ऐकत आहे बी, शब्द बोलतोय मुखाने, परी ज्ञान नाही. कशाच ज्ञान नाही. तस महात्म्याच शरीरातले जे काही इंद्रिय येत, मन आहे, बुद्धी आहे, हे सगळे आपल्या आपल्या रीतीने राहत असतात. पण त्याला जो अहम भावी तो राहिलेला नाही, म्हणून त्या कर्माने तो लिप्त होत नाही. चला, हे असो काजेवीण जे जे काही करण ते केवळ कर्म जाण इंद्रियाचे. हे असो. आता जास्त विषय म्हणले हे सांगायचं, कारण जास्त जर पसारा मांडला तर वस्तू आपली हरून जात असते तशी. आलं लक्षात? त्याला काय मर्यादा आहे. हा, दृष्टांताची माती ज्ञानदेव सांगे,
सांगे दृष्टांत
पण तुम्हाला तरुण जाण्याकरता उपाय काय आहे?
हरी
तुम्ही आता हरिपाठच वेगळा करा सगळेच तुमच्या मनाने.
साधू साधू साधू
तरुण आता बरं झालं नाही का नाही? हे त्याच्यातला सिद्धांत आहे, खरा सौरस आहे. काय दृष्टांत कशा करताय तुम्हाला ते कळून द्यायचंय तेवढ्या करता. त्याच्या दृष्टांतात काय काही भाग सादृश्य असला तरी दृष्टांत येतो. तसं हुबेहूब नसतं ते.
त्याच्यासारखं त्याच्या पर्याय नेऊन घालाय.
हा, काही अंशाने सादृश्य त्याचं रूप करता येतं, त्याचा दृष्टांत देता येतो. पण काही दृष्टांत माऊलीचे असे बरं का की ते दृष्टांत नाही, सिद्धांत, त्याच्यात बदलच नाही. तैसा हृदयामध्ये रामू असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांताशी कामू विषयावर. याच्या करता म्हणजे भ्रांत झालेले लोक आहेत ना, यांचं सगळं नुसतं चित्त विषयावर. यांना काय सुख नाही का? सुख यांच्या जवळ आहे, पण हे कशामुळे टाळले यांनी? म्हणजे हे भ्रांत झाले, भ्रांत.
हा मग म्हणले काय बरं आता सांग. कमळ आणि बेडूक एकाच ठिकाणी आणि शेजारीच राहते. याचं कालवण त्याला देते, त्याचं कालवण त्याला देते, पण खालचा खाणारा त्या कालवणाची त्याला चवच नाही. आणि याने दिलेलं कालवण हा देहाच्या अतीत झालेला आहे, गुणाच्या अतीत आहे, म्हणून त्या कालवणाची ते चव पाहत. एक त्या कालवणाची चव पाहत नाही आणि एक ते कालवण घेतोय पण त्याला त्याची चवच कळत नाही. एकाला चव कळत नाही आणि एकाला एक त्याची चवच पाहत. काय कळालं तुम्हाला? म्हणले केलं ना बडबड तुम्ही, बाकीचं काय <laughs> कळालं का? बेडूक आहे का ते बुंग्याला म्हणतो या बघा ना आमच्याकडे कसं आहे स्वयंपाक, काय चिखल, कसला चिखल आहे, पाण्याने सडलेला चिखल, चिखल आहे पण तो काय सडलाय, कशाने? पाणी. आणि त्याच्यात आणखीन ते बारीक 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 दवणे, ते चिखल खाते, चिखलच मागे टाकते त्यांची विष्ठा, तसलं चिकट. आणि ते बुंग्याला म्हणतो आमच्याकडे बघा आमचा पाहुणचार नाही. आणि सुगंध तिथं तो भुंगा म्हणतो मग आमचं चला बघायला तुम्ही आमच्या घरात काय स्वयंपाक येते, ते सुगंध त्याच्या पार नाकापर्यंत जातो, कुणाच्या बेडकाच्या, पण ते चवच पाहत नाही, हे चव पाहत नाही. आणि ते वरचा गडी आहे का ते चिखलाचा आधार नाही त्याला असं नाही, पण त्याची चव घेत नाही. बघा पळालं कळालं तर ज्ञानी पुरुष जीवनमुक्त महात्मा जेवत नाही असं नाही,
चव घेत नाही.
मग त्याची चव गेली का? त्याची चव नाही गेली, पण तिथं क्रिया नाही कुठे. जिभेने जिभेची चव पाहायची, काही मध्ये घालायचं नाही दुसरं. ही खरं आहे बरं का आपल्या स्वरूपाकडे जाण्याची रीत आहे. बघा पटलं तर पटून घ्या. चव कशाला असते? जिभेला असते का पदार्थाला असते? जिभेला जिभेची चव आहे बघा. आणि आपण दुसरीकडून हा हे असंच विषयातून इंद्रियाच्या द्वारा विषयातून जो आनंद येतो तो खऱ्या अर्थानं आत्म्याचा असतो. पण त्याला काय वाटतं बघा ना कसं काय झालं, असला आनंद बघित, पण त्याचाच आनंद असतो.
सो आनंद, सोचा आनंद आहे, पण ती बायकोकडे पाहून आनंद काय येड आहे ते, आणि नवऱ्याकडे पाहून आनंद. पटलंच पटून घ्यायचं. भिंतीला कलर देऊन आनंद घेतात लोक, कशाला कळत का? त्या भिंतीला तरी रंग दिलेला काय आनंद आहे का? आणि भिंत कलर दिला म्हणजे खुश होती, नाही कलर दिला तिथं तोंड बारीक होतंय, असं आहे का? म्हणजे भिंतही जड आणि रंगही, आणि हे चेतन खर्च करतोय त्याला, हे बकऱ्या पुढं देव का?
देव कापे.